हो हो, क्या बात है, जबरदस्त श्री गणेश दिवलांग निखिल शिर्के बाद. आता मात्र पुन्हा एकदा पात्र ठाकूर.
हो हो.
लक्षात घ्या, या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर चालू सामना आपण पाहतो मातृछाया कुर्डुस वर्सेस श्री गणेश दिवलांग, तर मैदान क्रमांक दोन वर गावदेवी मुंढाणी वर्सेस मलेदेवी धेरण. क्वार्टर फायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक एक वर खेळला जाईल, ज्यामध्ये पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान धेरण मैदान क्रमांक एक वर सामना होईल. तर मैदान क्रमांक दोन वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंत खान मैदान क्रमांक दोन वर होईल. याची देखील आपण नोंद घ्या. मैदान क्रमांक एक साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान धेरण आणि मैदान क्रमांक दोन साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंत खान. क्वार्टर फायनलचे दोनही सामने मैदान क्रमांक एक आणि दोन वर होतील. पुन्हा एकदा आपण मैदान क्रमांक एककडे वळतोय. पांडवादेवी एक वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान धेरण आणि दोन वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंत खान. एक वर चालू सामना आपण मातृछाया कुर्डुस वर्सेस श्री गणेश दिवलांग पाहतोय. अदनान औसेकर या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय आणि निश्चितपणे आता मात्र आपल्या संघातील काही हिरे मात्र गळून पडले श्री गणेश दिवलांग संघाचे. आता मात्र जबाबदारी आपल्याला घ्यावीच लागेल. पुन्हा एकदा निखिल शिर्के चढाईचा या ठिकाणी बादशाह म्हणून खऱ्या अर्थानं ओळखला जातो तो निखिल शिर्के या ठिकाणी चढाईसाठी आपण येत असताना पाहतोय आणि एक गुण आपल्या संघासाठी निश्चितपणे मिळवतोय निखिल शिर्के. जवळपास काही गुणांची या ठिकाणी लीड घेत मातृछाया कुर्डुस संघ पुढे जाणार का की श्री गणेश दिवलांग संघ त्याला छेद देऊन पुढे स्वार होणार हे देखील पाहण्यासारखं आहे. वन टू थ्री अर्थात तीन दोन एक लोणाचा बोजा या ठिकाणी श्री गणेश दिवलांग या संघावर मात्र येऊन पडला. आता मात्र पार्थ ठाकूर लढण्यासाठी सज्ज नेहमीच पार्थ ठाकूर असतो. कितीही मोठं संकट आलं ना की त्या संकटाला चार हात करण्याची हिंमत आणि ताकद नेहमीच पार्थ ठाकूरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा अदनान वासेकर जवळपास एका लोणाच्या बोजानंतर निश्चितपणे संघ सक्षमपणे उभा राहिला, परंतु संघ उभा राहिल्यानंतर पुन्हा एकदा काही वेगळे खेळीच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी असणारा संघ म्हणजेच मातृछाया कुर्डुस एक अत्यंत बलवान संघ आहे आणि या संघाला या ठिकाणी टेक्निकल पॉइंट त्या ठिकाणी दिला गेला. अतिघाई संकटात नाही आणि अशाच वेळेला कुठेतरी संयम असणं खूप महत्त्वाचं आहे आणि बोनस गुण निश्चितपणे पार्थ ठाकूरच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला गेला. पुन्हा एकदा निखिल चढाईसाठी येतोय. उंच उंच उडायचं असेल तर आपल्या बाहूंमध्ये आपल्या पंखांमध्ये ताकद देखील असणं गरजेचं आहे आणि ही ताकद आपल्याला निर्माण करायची असेल तर आपल्याला देखील ते प्रयत्न करावे लागणार आहेत. म्हणून आपलं मनगट हे मजबूत करणं गरजेचं आहे. आणि ही तर कबड्डी आहे, या कबड्डीमध्ये सरावाशिवाय काहीच होत नाही. सात गड्यांची साथ लाभावी लागते. पुन्हा एकदा पार्थ, क्या बात है, सातत्यानं चढाया करतोय आणि प्रत्येक चढाईमध्ये लढाई करून आपल्या संघाला कुठेतरी जिंकण्यासाठी प्रयत्न करतोय. इथे मात्र निश्चितपणे एक चांगल्या चढाईचं प्रदर्शन आपण पाहिलं. पुन्हा एकदा पार्थ सातत्यानं चढाई करतोय पार्थ आणि एकदा आहे एक गुण, क्या बात है, खूप सुंदर. रसिक मनाच्या गळ्यातील ताईत बनण्याचा प्रयत्न करतोय, कारण इकडे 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 एखादा गुण गेला की पुन्हा पुन्हा इकडे एखादा गुण मिळतोय. हे गुणांचं मात्र सातत्य सातत्यानं सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा अदनान औसेकर. सेमीफायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक सॉरी क्वार्टर फायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक एक वर होईल. पांडवादेवी रायवाडी वर्सेस. हो, आता मात्र सुंदर अडवण्याचा प्रयत्न केला. अगदी निधड्या छातीनं या ठिकाणी कोपरारक्षक उभा राहिला आणि अर्थात अदनान ओसेकरला त्या ठिकाणी ताक्षणावर जाग्यावर थांबवलं. ही खरी हिंमत आहे, हीच खरी ताकद आहे. पुन्हा एकदा क्या बात है, सलग आणि सातत्यानं मात्र पार्थ ठाकूर त्या ठिकाणी यशस्वी ठरतोय. पार्थ म्हणजेच एक अर्जुनाचं नाव आहे, जो खऱ्या अर्थानं एक प्रभावशाली होता आणि या संघामध्ये देखील पार्थ हा एक प्रभावशाली खेळ करण्याचा प्रयत्न करतो. हो हो, या ठिकाणी सुंदर याच काम प्रतीक धुमाळच्या माध्यमातून झालं. याला म्हणतात लक्ष, नेत्रदीपक. आणि इकडे मात्र पार्थ येणार की थांबणार, येणार की थांबणार. काहीसा कुस्तीचा आखाडाच या ठिकाणी जणू काही आपल्या समवेत असताना क्या बात, एक दोन तीन चार, वन टू थ्री फोर, यशस्वी चौकार. हे महत्वाचं नाहीये, ही स्पर्धा महत्वाची आहे, कारण एक आनंदोत्सव आहे. स्पर्धा म्हणजे काय? आनंदोत्सव आहे. कोणाला किती पैसे मिळाले, किती मोठा चषक मिळाला हे महत्वाचं नाही आहे, परंतु आमचा उपस्थित रसिक प्रेक्षक वर्ग हा खुश होऊन घरी गेला पाहिजे. आणि असा असा खुश होणारा क्षण, असा असा आनंद देणारा क्षण पुन्हा एकदा इथे प्रतीक कुमार. जगदीश पोईलकर बोला, स्प्रेची आवश्यकता आहे, चला मेडिकल तिकडे स्प्रे द्या. दिला. पुन्हा एकदा इथे प्रतीक धुमाळ आपण पाहतोय. पुढील संघ मैदान क्रमांक एक साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान झेरण. निखिल शिर्के. हो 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 हो, नजर नजर खूप महत्वाची आहे दोन्ही कोपरारक्षक. सुंदर सुंदर, रसिक मनाला बेहद खुश करणारा हा खेळ. आता मात्र ज्याला ग्रामीण भाषेमध्ये म्हटलं जातं कोणाच्या जीवावर बेततंय. पुन्हा एकदा पार्थ चुकली, काहीसा प्रश्न पडावा.
कुर्डुस संघाकडे त्या ठिकाणी आपण पाहतोय ओंकार पिंगळे सारखे प्रशिक्षक त्या ठिकाणी आहेत. अर्थात रायगड जिल्ह्याचा नामांकित खेळाडू आहे. आता मात्र पुन्हा एकदा इथे दिल धुमाळ, एक दोन तीन. शांतता पाळा प्लीज दिवलांग संघ. आता मात्र नितेशवर या ठिकाणी ची वेळ येते. नितेश खळे हा स्पेशली एक मध्यरक्षक म्हणून प्रामुख्यानं रायगड जिल्ह्याचा नामांकित खेळाडू आहे. आता मात्र चढाईच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी यावं लागतंय. आपल्या संघाचा जर नक्षा बदलायचा असेल तर मात्र इथे प्रशिक्षक म्हणून खऱ्या अर्थानं ओंकार पिंगळे कशा पद्धतीने या ठिकाणी ह्या संघामध्ये बदल करणार आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी पुढील व्यूहरचना करणार. पुन्हा एकदा पाच, हो, एक गुण पुन्हा एकदा श्री गणेश दिवलांग च्या अंगणामध्ये त्या खात्यामध्ये जमा होतोय. पुन्हा एकदा नितेश नितेश खळे. उरला सुरला एक खेळाडू मात्र राहिला. आशेचं किरण हे कदाचित श्री गणेश दिवलांग संघाच्या बाजूने जाणार का, की पुन्हा एकदा ते क्षण खेचून आणणार मातृछाया कुर्डुस हा संघ? हो, आता मात्र नाही. तिकडे पत्र्यावर उभं राहू नका राठोड सर, इकडे इकडे मराठी शाळेवर पत्र्यावर उभं राहू नका. पुन्हा एकदा मैदानाकडे वळतोय, पुन्हा एकदा या ठिकाणी येतोय की थांबतोय, येतोय की थांबतोय, येतोय की थांबतोय आणि पुन्हा एकदा हो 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 पार्थ, कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे. एक दोन तीन गुण एका मोठ्या संघाकडून या ठिकाणी होणारे या भट्ट्याच्या भट्ट्या या ठिकाणी जात आहेत, हे अनपेक्षित खरं तर. आता मात्र दहा हत्तींचं बळ या ठिकाणी निर्माण करणारा श्री गणेश दिवलांग संघ आपण पाहतोय. एका महाबलाढ्य संघाला इथे चारी म्हणजे चीत करण्याच्या मार्गाने निघालेला दिवलांग संघ आपण पाहतोय. एकावर एक धक्के बसत या ठिकाणी एक मोठा गुणांचा फरक निर्माण करणारा खेळ करताय. पुन्हा एकदा पार्थ ठाकूर, सुंदर अ क तीन क ड क, खूप सुंदर. तिकडे लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरती चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान धेरंड, तर मैदान क्रमांक दोन वर one way sports Panvel versus Bhairavnath Yashwant Khar. Yes, या ठिकाणी एक गुण आपल्या संघासाठी अदनान औसेकरच्या माध्यमातून या ठिकाणी दिला जातोय. पुन्हा एकदा तीच चढाई, तीच धार, तीच कमाल, तोच आत्मविश्वास आणि तीच गती आणि तीच आपल्या संघासाठी होणारी प्रगती. पुन्हा एकदा चला मैदान क्रमांक दोन वरचा सामना संपलेला लक्षात घ्या. मैदान क्रमांक दोनचा सामना संपलेला, त्या ठिकाणी होणारा क्वार्टर फायनलचा पहिला सामना पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंत खार. चालू सामना आपण पाहिला मरीदेवी धेरंड वर्सेस गावदेवी मुंढाणी आणि ह्या सामन्यामध्ये मरीदेवी धेरंड हा संघ विजयी झाला. विजयी संघाचं अभिनंदन. संपलाय ना? चला त्या ठिकाणी सामना संपलेला आहे आणि गावदेवी मुंढाणी आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे आणि या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा सन्मान जातोय तो म्हणजे आरुष घासे. गावदेवी मुंढाणी संघाचा आरुष घासे आपण यायचं आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे आणि खऱ्या अर्थानं कुमार गटामध्ये निवड झालेला आरुष घासे आहे. आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक अभिनंदन. अर्थात ग्रामस्थ पाल्हे आणि वनदेव क्रीडा मंडळाच्या वतीनं आणि समस्त सर्व रसिक प्रेक्षकांच्या वतीनं आपलं देखील अभिनंदन. या आरुष घासे आपण क्रमांक एक ते चला. चालू सामना संपल्यानंतर पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान धेरंड. हो हो ओके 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 सोडून द्या. मैदान क्रमांक एक वर पांडवादेवी रायवाडी जय हनुमान धेरंड, तर मैदान क्रमांक दोन वर चला सामना संपलाय. क्वार्टर फायनलचा पहिला सामना पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंत खार. सामना संपायला शेवटची चार मिनिटं आहेत.
पुन्हा एकदा यशस्वी. आज एक जबरदस्त अशा परफॉर्मन्समध्ये आपण पार्थ याला पाहतोय. आणि पुन्हा एकदा निखिल शिर्के चढाईसाठी या ठिकाणी येत आहे निखिल शिर्के. आणि चला तिकडचा सामना सुरू झालाय ना, गुणलेखन करा. लाईनमन पाले संघ आपले लाईनमन घ्या तिकडे. चला पाले संघ आपले लाईनमन घ्या. मैदान क्रमांक दोन वर लाईनमन चला.
अमोल अमोल कोणाचं भूषण आहे आणि हा सुयोग ना भाग्या.
लाईनमन साठी तिकडे मैदान क्रमांक दोन चांगला आहे, आपण चला. आणि गुणलेखक देखील चला. बंड्या नाही तर तुम्हाला बसायला लागेल.